ahmednagar शहरातील देशमुख गल्ली तसेच दिल्ली गेट परिसरातील स्वस्त धान्य दुकानदारांकडून लाभार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे तांदूळ वितरित करण्यात येत असल्याचा प्रकार समोर आलाय. ahmednagar शहरातील स्वस्त धान्य दुकानदारांकडून पांढऱ्या तांदळाचा काळा बाजार सुरू असून देशमुख गल्ली ते दिल्ली गेट परिसरातील स्वस्त धान्य दुकान क्रमांक दोन आणि दुकान क्रमांक तीस या दुकानात निकृष्ट दर्जाचे तांदूळ स्वस्त धान्य दुकानदारांकडून लाभार्थ्यांना वितरित करण्यात येत आहेत. त्यामध्ये प्लास्टिक तांदूळ तुकडे मिक्स करून नागरिकांना दिले जात आहे आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचं काम स्वस्त धान्य दुकानदार करतायत. याबाबत लाभार्थी महिलांनी माझ्याकडे येत तक्रार केली. लाभार्थ्यांकडून हाताचे ठसे घेतले जातात, मात्र तीन तीन चार चार महिने स्वस्त धान्य वितरण केलंच जात नाही. यामुळे लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ येते. चांगला तांदूळ न देता खराब कचरा प्लास्टिक मिश्रित तांदूळ नागरिकांना वितरित करण्यात येतोय. हा निकृष्ट तांदूळ अन्नधान्य वितरण अधिकारी तहसीलदार सपना भोईटे यांना नागरिकांनी कार्यालयात जाऊन भेट दिला. तरी स्वस्त धान्य दुकानदारांवर तातडीने कारवाई करत स्वस्त धान्य दुकानदारांकडून काळा बाजार थांबवावा अशी मागणी भाजपचे पदाधिकारी अजय चितळे यांनी केली आहे. अन्नधान्य वितरण अधिकारी तहसीलदार सपना भोईटे यांना नागरिकांनी निकृष्ट तांदूळ भेट दिलाय. यावेळी भाजपचे अजय चितळे, सुनील शिंदे, श्रीपाद वाघमारे, अमित पाखले, गणेश आटोळे यांच्यासह महिला नागरिक उपस्थित होते. सरकारकडून स्वस्त धान्य दुकानदारांना लाभार्थ्यांना वाटण्यासाठी चांगल्या दर्जाचं धान्य येत असतं, मात्र संबंधित दुकानदारांकडून या धान्यात भेसळ करत चांगल्या तांदळात प्लास्टिक तांदूळ मिक्स करण्याचा प्रकार स्वस्त धान्य दुकानदार करतायत आणि लाभार्थ्यांच्या जीवाशी खेळतायत. स्वस्त धान्य दुकानदारांच्या या मनमानी कारभारामुळे सरकारविषयी नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे, असं मत भाजपचे पदाधिकारी अजय चितळे यांनी व्यक्त केलंय.
क्रमांक तेरामधील देशमुख गल्ली व दिल्ली गेट पटांगण परिसरातील काही महिलांची तक्रार या ठिकाणी आज माझ्याकडे आली होती की दुकान क्रमांक दोन आणि दुकान क्रमांक तीसमधून तीन महिने सलग अंगठा घ्यायचा आणि त्यांना धान्य मिळत नव्हतं आणि त्याचबरोबर त्यांना आज जे धान्य दिलं गेलं ते तीन महिन्याचे एकदम छत्तीस किलो तांदूळ त्यांना मिळाले आणि तो तांदूळ अतिशय खराब असा तांदूळ होता, कचरा अक्षरशः त्या तांदळामध्ये होता. तर आम्ही आज या ठिकाणी येऊन एफ डी ओ मॅडमची भेट घेतली, त्यांना हा सगळा प्रकार त्यांच्या कानावर घातला आणि त्यांनी आता या ठिकाणी तातडीने चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि याबद्दल नागरिकांचा गैरसमज होत असतो की सरकारवरून देताना खराब धान्य देते की काय, असं त्यांच्या मनात संभ्रम होता. पण त्यांना हा जो प्रकार आहे हा दुकानदाराच्या माध्यमातून चालू होता खराब तांदूळ देण्याचा. आमच्या कानावर अशी बातमी आली की त्यांनी खराब तांदळाचा लिलाव घेतलेला होता कुठेतरी आणि तो तांदूळ तो वितरित करीत होता. तीन महिने नुसता अंगठे घ्यायचा आणि त्यांना तांदूळ कुठल्याही प्रकारचा देत नव्हता. आज त्यांनी छत्तीस किलो तांदूळ एकदम दिला आणि तो एक खराब दिला. तो आज आम्ही प्रशासनाच्या निदर्शनाला आणून दिलेला आहे आणि त्याबाबत आता चौकशी चालू आहे.
त्यांना एवढं पण म्हणा अक्षरशः प्लॅस्टिक मिक्स आहे, प्लॅस्टिक.
आम्हाला उद्या जायचं.
हा, एक मिनिट तुम्ही बोला, थांबा.
प्लॅस्टिक मिक्स आहे दादा त्याच्यात, अक्षरशः प्लॅस्टिक. हो, खकाना. तांदूळ धुवायला लागले की हाताला चिकट लागते. मग आता त्याचं करायचं काय? माणसांची जीवाशी खेळल्यावानी आहे ना हे.
ते काळा भात झाला काल केलेला. हा, आणि उच किंवा मेलो तर ह्याच हा, याची जबाबदार कोण आहे हे आम्हाला सा पाहिजे मग.
जबाबदारी कोण ठरले जाईल?
बस एवढंच आहे आम्हाला.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.